महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्याला सर्वात जास्त कर लागतो ते म्हणजे मुंबई जिल्हा. मुंबई जिल्ह्याचे यामध्ये सर्वात जास्त योगदान आहे. मुंबईसारखेच अजून बरेच जिल्हे यामध्ये समाविष्ट आहे, म्हणजेच ठाणे व पुणे यामध्ये सुद्धा सर्वात जास्त कर आहे. नाशिक, नागपूर, छत्रपती संभाजीनगर यामध्ये सुद्धा सर्वात जास्त कर आहे. येथेच जास्त कर म्हणजे साधारणपणे वसूल केलेला कर टॅक्स, प्रत्यक्ष कर दर किंवा प्रॉपर्टी टॅक्स यासारखे वेगवेगळ्या प्रकारात असलेले फरकाचा समावेश आहे. जर तुम्हाला property tax, professional tax, vehicle tax किंवा एखाद्या विशिष्ट कराचा अंदाज कोणत्या जिल्ह्यात जास्त आहे हे विचारायचे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू. आणि जर तुम्ही कराचा विशेष घेतला तर मुंबई जिल्हा, मुंबई सिटी महाराष्ट्रातील सर्वाधिक कर वसूल करणारा जिल्हा आहे. त्यानंतर ठाणे, पुणे, नाशिक व नागपूर सारखे जिल्हे यामध्ये येतात. या करचा फायदा कोणत्या नेत्याला सर्वात जास्त होतो आपण बघूयात. महाराष्ट्रातील सर्वाधिक कर वसुली मुंबई, ठाणे, पुणे या भागामध्ये होत असल्यामुळे या भागांशी संबंधित राजकीय नेत्यांना थेट किंवा अप्रत्यक्ष राजकीय, आर्थिक आणि धोरणात्मक फायदा होतो. ते म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुंबई जिल्ह्यातील नेते देवेंद्र फडणवीस आता सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम करतात. आर्थिक धोरणे ठरवण्यात त्यांची भूमिका मोठी आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेना शिंदे गटामध्ये हे काम करतात, सध्या उपमुख्यमंत्री आहेत आणि ठाणे जिल्ह्याशी संबंधित आहेत. त्याचबरोबर उद्धव ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे शिवसेना ठाकरे गटामध्ये हे काम करतात. मुंबई शहरात मोठा प्रभाव आहे. पर्यावरण व नागरी विकास क्षेत्रात सक्रियपणे काम करतात. मुंबई प्रचंड उद्योग, वित्तीय संस्था आणि रिअल इस्टेट असल्यामुळे येथे निर्णय घेणाऱ्या नेत्यांना आर्थिक धोरण, प्रकल्प मंजुरी, PP public private partnership यामधून मोठा फायदा होत असतो. राजकीय व आर्थिकही यामध्ये सलोखपणे मोठा फायदा होत असतो. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यामध्ये म्हटलं तर अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हे काम करतात. अजित पवार गटाचे हे पक्षप्रमुख आहे. सध्या उपमुख्यमंत्री म्हणून काम करतात. वित्तमंत्रीही होते. पुण्याशी घनिष्ठ संबंध आहे. त्याचबरोबर चंद्रकांत पाटील भाजपमध्ये हे काम करतात. पुण्यातून निवडून आले आहे. शिक्षण मंत्री सुद्धा राहिले. त्याचबरोबर पुणे IT क्षेत्र, शिक्षण व ऑटो इंडस्ट्रीचे केंद्र असल्यामुळे या ठिकाणी मंजूर होणारे प्रकल्प, उद्योग, धोरणे यावर नियंत्रण असलेल्या नेत्यांचा फायदा होत असतो. ठाणे जिल्ह्यामध्ये म्हणलं तर एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री आहे. ठाण्याचे खासदार व उपमुख्यमंत्री. ठाण्यातील प्रकल्प उदाहरण मेट्रो, रस्ते, नवीन स्मार्ट सिटी योजना याच्या माध्यमातून मोठ्या निधींचे नियंत्रण यांच्याकडे असते. विकास योजनातून ठेके, शासकीय योजना व आर्थिक वाटप यामध्ये संबंधित नेत्यांचा प्रभाव दिसतो. त्यामुळे हे नेत्यांना यामधून सर्वात जास्त फायदा मिळत असतो. राजकीय फायदा म्हणजेच मतदारसंघात रोजगार, उद्योग व विकासाच्या नावाने लोकप्रियता मिळवणे. प्रशासकीय फायदा म्हणजेच मोठ्या निधींचे वितरण व योजनेचे नियंत्रण ठेवणे. आर्थिक फायदा म्हणजे अप्रत्यक्ष प्रकल्पात दलाली, टेंडर प्रक्रिया निकटवर्तीय ठेकेदारांद्वारे लाभ मिळवणे आरोपाच्या स्वरूपात अनेकदा चर्चेत येतात. त्यामुळे महाराष्ट्रातील काही सिंचन घोटाळे, काही जमीन घोटाळे झाले आहे, यामध्ये बऱ्याच नेत्यांचे नावे समोर आले आहे. आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ नक्की जाऊन तुम्ही बघा, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. महाराष्ट्रामध्ये जे काही भ्रष्टाचाराचे आरोप लागले आहे नेत्यांवर, आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील तुम्ही नक्की जाऊन बघा, त्यावर तुम्हाला भरपूर अशी माहिती भेटेल. सिंचन घोटाळा झाला, असे काही भ्रष्टाचाराचे बरेच असे आरोप आहे नेत्यांवर, आपण त्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यात लगेच जाऊन बघा. आपल्या चॅनलवर असे बरेच राजकीय व्हिडिओ येत असल्यामुळे आपण सर्व राजकीय लोकांबद्दल विशेष माहिती देत असतो. मुंबई, पुणे, ठाणे जिल्ह्यातून जास्त कर मिळतो आणि त्यामुळे या भागांशी संबंधित एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, आदित्य ठाकरे यासारख्या नेत्यांना राजकीय आणि शासकीय फायदा होत असतो. तुम्हाला एखाद्या विशिष्ट नेत्याच्या यामधील फायदा वेगळ्या दृष्टिकोनातून पाहायचा असेल तर नक्की कमेंट करून सांगू शकता, कारण की आपण राजकारणाच्या सिरीजमध्ये सर्व काही नेते कव्हर केले आहे, परंतु अजून देखील नेते काही बाकी असेल, काही माहिती बाकी असेल तुम्ही कमेंट करून सांगू शकता, आपण त्याच्यावर स्पष्टपणे व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर असेच महत्त्वाचे व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ येत जाणार आहे, त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवायही कोणीही जाऊ नका.